राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा गावात अनेक गुऱ्हाळ घरांमध्ये इंधन म्हणून रबर, जुने टायर वापरले जातात. मात्र त्याच्या धुरामुळे अर्जुनवाडा परिसरात मोठ्या प्रमाणात हवा प्रदूषित होऊन ग्रामस्थ आजारी पडतायत. शिवाय कॅन्सरसारख्या गंभीर आजाराचा धोकाही वाढलाय. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या गावाला कॅन्सरनं विळखा घातल्यावरच प्रशासन जागं होणार का, असा संतप्त सवाल गावसभेत ग्रामस्थांनी उपस्थित केला. अशा गुऱ्हाळ घरांवर कारवाई झाली नाही तर गुरुवारी राज्यमार्ग तसंच गाव बंद करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. अर्जुनवाडा गावात गुऱ्हाळ घरामध्ये इंधनासाठी रबर आणि कुशनचा वापर केला जातोय. त्यातून होणाऱ्या हवा प्रदूषणामुळे आजारी पडणाऱ्या ग्रामस्थांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. याबाबत ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, पालकमंत्री, प्रदूषण नियंत्रण मंडळ, तहसीलदार यांना निवेदन देऊनही कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. दुसरीकडे प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांना महिन्याला रसीद पुरवली जात असल्यामुळे या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केलाय. याबाबत गुरुवारी राज्यमार्ग बंद करून गाव बंद करणार असल्याचं अरविंद पाटील आणि ग्रामस्थांनी सांगितलं.
निकालात काढा म्हणून सांगितल्यानंतर आम्हाला प्रदूषण महामंडळाच्या एका अधिकाऱ्याने एक यादी दाखवली. त्यांची नावं म्हणजे आमच्या गावातच गुऱ्हाळघरं होती ती, त्यांचे गुळा गुऱ्हाळाचे परवाने आणि यांची लाईट बंद करतो, त्याशिवाय हे बंद होणार नाहीत. परंतु हे लाईट बी चालू, कुशेरीही चालू, हे सगळ्या गोष्टी मनमानी कारभार हा प्रदूषण महामंडळाचा आहे. कारण का यांना महिन्याकाठी त्यांना रसद पुरवली जाते, त्या रसदीमुळे हे प्रदूषण महामंडळ इकडे लक्ष दुर्लक्ष करत आहेत.
हवेतील प्रदूषणामुळे अर्जुनवाडा गावात अनेकांना श्वसनाचे आणि त्वचेचे विकार होत असून काहींना तर कॅन्सरसारखे प्राणघातक आजार झालेत. गेल्या दीड वर्षांपासून सुरू असलेल्या या प्रकारामुळे गावात मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या राजकीय नेत्यांना गावात प्रवेशबंदी केल्याचं शंकर चौगले यांनी सांगितलं.
गेली दीड वर्ष अर्जुनवाडा गावामध्ये गुऱ्हाळ मालकांनी आपल्या सोयीसाठी ज्या इंधनाचा वापर केला तो म्हणजे कुशन. कुशन इतकं घातक आहे की त्या कुशन जाळण्यामुळे हवा प्रदूषित होत आहे. त्यामुळे गावातील गरोदर महिला, लहान मुले व वृद्ध यांना मोठ्या प्रमाणात श्वासाचा त्रास होत आहे. गेली दीड वर्ष निवेदन देऊन सुद्धा प्रशासनाला याची जाग आलेली नाही आहे. पुढील काळात जर या प्रशासनाला जाग येत नसेल तर लोकप्रतिनिधी व नेते मंडळींना अर्जुनवाडा गावामध्ये इथून पुढे जोपर्यंत कायमस्वरूपी कुशन बंद होत नाही तोपर्यंत गावामध्ये बंदी केली जाईल.
गावात रुग्ण वाढले आहेतच, शिवाय गावातील पाण्याचे स्रोत सुद्धा दूषित झालेत असंही ग्रामस्थांनी सांगितलं. यावेळी माजी सरपंच नामदेव चौगुले, राजू यादव, समाधान पाटील, पंडित चौगले, शहाजी पाटील, विलास पाटील, संदीप पाटील, अरविंद पाटील, दिनेश माने, बाळासाहेब पाटील, आर डी कांबळे, श्रीकांत तिकोडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.